किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज बघणार आहेत आहोत आपण सोन्याची भांडी. सोन्याची म्हणजे गोल्ड प्लेटेड भांडी, ज्याच्यामध्ये चहाचा कप, बशी, तसंच टी सॉसर, साखरेचे चहा पावडरसाठी किंवा आपण पुढे पुढे एक्सप्लेन करूया, मी तुम्हाला व्यवस्थित सांगेन. तसेच हे बघा, ग्लास आहेत, शॅम्पेनचे ग्लास आहेत आणि ही सोन्याची आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतो आहोत हा पूर्ण सेटच आहे. तर मॅडम प्लीज या सेटबद्दल थोडं सांगा ना.
हे सेट आहे ना ट्वेंटी फोर कॅरेट गोल्ड प्लेटेडचा आहे.
अच्छा.
प्लस हा टी सेट आहे.
Tea set.
ह्याच्यामध्ये आपल्याला टीसाठी एक भांडा दिलेला आहे, मिल्कसाठी आणि शुगरसाठी स्पून वगैरे ट्रे सकट आहे हा.
ओके.
हे तुम्हाला कसं पाहुण्यांसमोर वगैरे सर्व करायचं आहे त्या हिशोबाने तुम्ही सर्व करू शकता आणि युनिक वस्तू दिसते.
हां. हां.
म्हणजे कसं आपण
हो. तर मॅडम एक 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 जरा सांगा ना व्यवस्थित.
ओके, हे कसं आहे, हे आहेत आपले टीचा पॉट.
हां. तर सगळ्यात आधी हा बघूया. टी पॉट आहे.
येस, हा पण याला ढाकण पण दिलेला आहे, हँडल पण आहे, युजिंगला पण खूप.
हां. हां. झाकण.
हा टी पॉट आहे, हा पॉट आहे, ह्याला आपल्याला लीड पण दिलेला आहे, इझिली आपण पोर करू शकतो.
हां. हं. हं, हं.
प्लस हँडल पण आहे याला.
हां. बरोबर. तर हा गरम गरम समजा याच्यामध्ये चहा आपण ओतला तर याला काही रिॲक्शन नाही होणार?
ओके ओके, काही नाही, काही नाही, ह्याला काहीच प्रॉब्लेम येस येस, जसं आपण यूज करतो प्युअरच आहे.
आहे तसंच राहणार? कारण प्युअर सोनंच आहे, तर सोन्याला सोन्याला काय होत नाही,
आणि कसं आहे ना, स्टीलच्या भांडीला जसं प्रॉब्लेम होत नाही तसं ह्याला पण काहीच प्रॉब्लेम होणार नाही.
प्रॉब्लेम होत नाही.
येस,
तर ही कार्विंग वगैरे बघा ह्याच्यावर किती प्रॉपर केलेली आहे. तर आता हा बघूया. हा सम
ह्याच्यामध्ये आपला आहे शुगर पॉट.
बरोबर.
आता वेगळं म्हणजे कोणाला शुगर लागतं कोणाला नाही लागत, मग आपण हे एक साईडला शुगर ठेवण्यासाठी, शुगर देण्यासाठी आणि त्याच्यामध्ये चहा पावडर म्हणजे हां काहीही यूज करू शकतो.
नाही लागत. बरोबर. किंवा जरी हां किंवा चहा पावडरसाठी पण, म्हणजे आपल्याला हव्याचं कंटेनरचा यूज करू शकतो,
इव्हन आहे ना, आपण ह्याच्यामध्ये काही असे बिस्किट्स वगैरे पण ठेवू शकतो, काय चॉकलेट्स ठेवू शकतो, तशा टाईपमध्ये.
ठेवू शकतो, चॉकलेट्स ठेवू शकतो. तर हे बघा असा आहे हा ओव्हरऑल. आणि ह्याच्यावर कार्विंग बघा, लीड बघा ह्याची, खूप रॉयल आणि एकदम शाही लुक देतोय तो. तर हा बघितला आपण, हे झाला समजा मिल्कसाठी, शुगरसाठी. तर हा आणखी एक दिलेला आहे,
आणखी एक आहे पॉट आपल्याकडे, स्मॉल पॉट, हा मिल्क वगैरेसाठी आहे.
विथ हँडल आहे मिल्कसाठी. हा हं, हं.
याला पण हँडल आहे, याला पण लीड आहे. हे मिल्कसाठी तर यूज करू शकता. अदर ऑप्शन आपल्याला चॉकलेट पोरर वगैरेसाठी यूज करायचं आहे, त्याच्यासाठी पण यूज करू शकतो आपण.
ओके. हां, केकवर वगैरे चॉकलेट पोर करण्यासाठी.
केक वगैरेवर करू शकता.
बरोबर.
त्याला स्पून दिलेला आहे वेगळं, स्पून आपल्याला यूज करायचं आहे सगळ्या पॉटमध्ये, तर स्पून यूज करू शकता आपण.
हं. हे बघा, सोन्याचा आहे हा. वाव, खूप सुंदर
आणि ह्याच्याबरोबर तुम्हाला हातात डायरेक्ट एक एक वस्तू पकडायची गरजच नाही आहे.
ट्रे दिलाय. बरोबर.
पूर्णपणे ट्रे, स्क्वेअर ट्रे दिलेला आहे.
वाव.
खूप युनिक आहे हा.
हां
हा पण ट्वेंटी फोर कॅरेटमध्येच आहे.
हां. वाव, खूप सुंदर आहे. तर आता तुम्हाला मी काही त्याची प्राईस पण सांगणार आहे, थोडं थांबा, मी आणखी तुम्हाला काहीतरी दाखवते. तर हा पूर्ण जो टी सेट आहे ना, त्याच्यामध्ये आपल्याला ग्ला जो कप असतो ना, चहाचा कप आणि बशीचा पण समावेश आहे. तर दीदी याच्याबद्दल थोडं सांग.
हां, ह्याच्यामध्ये आपल्याला सेममध्येच जर आपल्याला ॲड करायचं आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला ट्वेंटी फोर कॅरेटचा कप अँड सॉसर पण आपण ॲड करू शकतो.
बरोबर, बरोबर.
ह्याच्यामध्ये आपल्याला बघू शकता तुम्ही, पाहुण्यांना दिलं तर त्यांना वाटेल वा <laughs> येस.
<chuckles> सोन्याच्या ग्लासात, सोन्याच्या कपात आम्ही चहा पितोय.
तर हा एक आहे प्रोडक्ट.
तर खूप शाही आणि रॉयल असा फील येईल याच्यामध्ये कोणालाही चहा पिताना. आणि तसंच हा तुम्ही गृहप्रवेशासाठी देऊ शकता.
आणि येस येस हा गिफ्टिंगला तर आपल्याकडे ना एकदम बेस्ट ऑप्शन आहे आणि आपल्याकडे चालतो पण एकदम धमाल
गिफ्ट भाऊबीज झाली. हो, बरोबर. तर आता आपण हे झाले चहाचे, आता थोड्या वेगळ्या विषयावर येऊया. तर हा बघा, हा मग आहे.
मध्ये सुरू कर.
तर दीदी याच्याबद्दल थोडं सांग.
आता हा आता बोलायला गेलो तर हा मग आहे, पण ह्याला दोन कामं करू शकतो.
बरोबर.
एक तर हा बिअर मग पण ॲज अ यूज करू शकतो तुम्ही, मिल्कसाठी यूज करू शकता, जे कॉफी पितात त्यांना पण यूज होऊ शकतं.
यूज होऊ शकतो.
आणि गिफ्टिंगला ज्यांना खूप हौस आहे त्यांच्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे हा.
हां. <chuckles>
सिंगल पीसमध्ये पण गिफ्टिंगमध्ये आहे, टू पीसमध्ये पण गिफ्टिंग आहे, सेम आहे प्रोडक्ट.
हो, देऊ शकतो. मग मॅडम जर कोणाला सिंगलच घेऊन जायचं तर तसं द्याल?
हा सिंगल पण आपली पॅकिंग आहे, गिफ्ट पॅकिंग.
आहे ना?
येस, आणि ह्याची पॅकिंग बघू शकता आपण किती युनिक पॅकिंग आहे.
हो, खूप युनिक आहे, खूप युनिक.
त्याला वुडनचा पॅकिंग आहे, हे बघू शकता आपण.
हे बघा, म्हणजे असा जर तुम्ही कोणाला गिफ्ट दिला असा आणि आतून ओपन केल्यानंतर डायरेक्ट सोन्याचाच मग, सोन्याचा मग मिळतोय त्यांना, तर काय वेगळंच होईल.
त्यांना सोन्याचाच.
हे बघा. तर आता नेक्स्ट बघूया आपण.
नेक्स्ट मध्ये आपला आहे हे ग्लास आहे.
हां.
आता ह्याला आपण लस्सी ग्लास म्हणावं, रेग्युलर ग्लास पण यूज करू शकतो.
हो. हो.
आणि ह्याच्यामध्ये कसं युनिक कार्विंग बघा तुम्ही, ह्याची डिझाईनच एकदम युनिक आहे सगळ्यांमध्ये.
हो, हो. खूप सुंदर.
ग्लास पण सगळ्यात मोठा आहे, एकदम हेवी आहे वजनामध्ये.
लस्सी म्हणजे पटियाला लस्सी वगैरे.
पटियाला लस्सी वगैरे मध्ये पण यूज करू शकतात.
हो, खूप सुंदर आहे.
सगळं युनिक आहे. हा पण गिफ्टिंगला खूप रनिंग चालतो. ह्याचा पण आपल्याला टू पीस सेटमध्ये भेटेल.
हो. म्हणजे तुमच्याकडे जास्तीत जास्त हे या हे प्रॉडक्ट जास्तीत जास्त सेल होतात.
येस येस सगळ्यात जास्त आपल्याकडे गिफ्टिंगला सगळ्यात जास्त युनिक प्रोडक्ट मागतात.
युनिक, बरोबर.
युनिक मागितल्यानंतर सगळ्यात युनिक हाच आहे, ह्याच्याशिवाय कोणताच युनिक प्रोडक्ट नाही आहे आपल्याकडे.
ह्याच्याशिवाय हां, बेस्ट ऑप्शन आहे. करेक्ट आहे. तर आता नेक्स्ट आपण शॅम्पेन ग्लास बघतोय. हा वा वाईन ग्लास आहे ना?
हा आहे वाईन ग्लास, ब्रॉड ब्रॉड माउथ आहे.
हां, ब्रॉड आहे. हां.
आणि ह्याला लेंथ बघा तुम्ही, जसं ज्या हिशोबाने जे ग्लासचे यूज करतात ना, आणि हे हातात एकदा पकडल्यानंतर ग्लास विसरूनच जाणार आहे ते.
हां. विसरूनच आहे.
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टू पीस सेट आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला सिक्स पीस पण अरेंज करायचे आहेत, पाहुणे जास्त आहेत, आपल्याला अरेंज करायचं तसं आम्ही अरेंज करून देतो.
हां. ओके. तर तसा सेट तुम्ही करून द्याल? ओके.
आणि हे पण आपल्याला गिफ्टिंगला सगळ्यात जास्त यूज होतो, कारण की असे पण ग्लास घ्यायला गिफ्टिंगला येतात, गा काचाचे ग्लास वगैरे, पण आपण असं शॅम्पियन ग्लास आणि वाईन ग्लासमध्ये टू पीस सेट गिफ्टिंगला देऊ शकतो.
यूज होतं. हो, हो. बरोबर. अच्छा. तर शॅम्पेन ग्लासबद्दल थोडं सांग.
शॅम्पियन ग्लास आहे आपलं, हे बघा, हे कसा ब्रॉड होता राईट, बट हा स्लिम आहे, म्हणजे शॅम्पियनसाठी यूज होतो, त्या हिशोबाने हा ग्लास बनवलाय.
बरोबर. स्लिम आहे. हां.
बाकी दोघांचे कार्विंग वगैरे जे आहे ते सगळे सेम आहे.
वॉव! तर कार्व्हिंग केलंय. ह्याला मीना वर्क बोलतात ना?
मी ना कार्विंगमध्ये, येस कार्विंगमध्येच होतं.
कार्व्हिंगच बोलतात का? हे बघा, पूर्ण कार्व केलेलं आहे त्या मेटलवर.
आणि हे काय ह्याच्यामध्ये ना, ह्याची या सगळे जे मी आता वस्तू दाखवले ट्वेंटी फोर कॅरेट गोल्ड प्लेटमध्ये, ह्याचे प्लेटेड निघत नाही.
हां.
म्हणजे आपल्याला केअर तर करावंच लागतं, बट ह्याची प्लेटेड ब्लॅक पडत नाही पहिली गोष्ट तर, आणि हे प्लेटेड पण निघत नाही.
ओके. हो. हां. मग मॅडम, आता घरी समजा क्लीन करायचे आहेत आपल्या, तर नॉर्मल सोपनी मग त्याच्यावर रिॲक्शन नाही होत काय?
सो नॉर्मल सोप यूज करायचा, काहीच नाही, काहीच नाही. नॉर जसं आपण स्टीलचा भांडी यूज करतो ना, तसंच सेम हा भांडी आहे, फक्त सोप वॉटरने साफ करायचं आहे आपल्याला, बस एवढंच आहे.
हां. ओके. साफ करायची आहेत. तर आणखी जर तुम्हाला काय सोन्याच्या भांड्यांमध्ये हवी असेल व्हरायटी, तर तुम्हाला इथले ओनर नक्कीच अवेलेबल करून देतील. तर आता राहिला प्रश्न प्राईजचा, तर दीदी एक्झॅक्ट मला सांग, सोनं म्हणजे हे पूर्ण सोनंच आहे की प्लेटिंग केलंय?
हे ना सोनं म्हणजे कसं आहे, हा ब्रासवर प्लेटिंग केलेला आहे.
अच्छा.
म्हणजे कसं आहे, ब्रास पण येल्लोच आहे, सोनं पण येल्लोच आहे, म्हणून काय कलरचा तर काय येतच नाही आपल्याला डिफरन्स आहे.
हो, बरोबर. डिफरन्स एवढा नाही. हां.
आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात काय आहे की ह्याच्यामध्ये twenty four carat gold plated केलेला आहे.
म्हणजे सोनं ट्वेंटी फोर कॅरेटच आहे, म्हणजे उन्नीस बीस नाहीच आहे.
आहे हां, हंड्रेड पर्सेंट बिलकुल नाही. ह्याला सर्टिफिकेट दिलेला आहे ब्रँडला. येस, ह्याला कार्ड पण आहे.
सर्टिफाईड आहे. ओके. मग ह्याची काय वॉरंटी वगैरे?
याची वॉरंटी वन इयरची आहे ना मॅम.
वन इयरची.
याच्यामध्ये वन इयरची वॉरंटी. आपल्याला असं वाटतंय हा हा ब्लॅक पडत चाललाय की काय ह्याला प्रॉब्लेम होतोय, काय ह्याच्यामध्ये आपण काही वस्तू टाकल्यानंतर काही त्याचं चेंज होतंय कलर, तर त्याची वॉरंटी आहे एका वर्षाची.
ओके. प्रॉब्लेम होतोय. हां. ओके, एका वर्षाची वॉरंटी आहे.
येस,
तर दीदी प्लीज एक एक करून प्राईस सांगशील का?
ओके. आता हा आपण टी सेट फर्स्ट बघितलं होतं, तर ह्याचा आहे one three triple nine cost M R P triple nine.
हां. One three tip triple nine. हा कप सोडून की विथ कप?
नाही, फक्त tea set, only tea set one.
Tea set आहे one three triple nine.
Yes.
Okay.
त्याच्यानंतर आपण हे कप सॉसर बघितला. हा कप सॉसर टू पीस सेटमध्ये पण आहे आणि फोर पीस सेटमध्ये पण आहे आणि सिक्स पीस सेट सुद्धा आहे याच्यामध्ये.
Okay. आहे.
फक्त अवेलेबल आपण करून देऊ शकतो आपल्याला कसं पाहिजे त्या हिशोबाने.
बरोबर बरोबर.
याचा आहे six triple nine M R P, two piece set.
Six triple nine. Okay. Two piece two piece म्हणजे दोन कप आणि दोन बशी, बरोबर ना?
Yes, आणि दोन पैसे.
ह्याचं सांग दीदी.
याचा पण आपला से तेच सांगितलं. सिम सिंगल आपण घ्यायला गेले तर तीन हजार रुपये एम आर पी आहे.
आणि
टू पीस घ्यायला गेले तर सात हजार रुपये एम आर पी आहे.
ओके. हे बघा, आणि याच्यात ना काही रिॲक्शन होणार नाही आहे मेन म्हणजे ते गॅरंटी घेत आहेत ह्या गोष्टीची. हो ना दीदी?
हो, एकदम गॅरंटेड, बिलकुल नाही, काहीच प्रॉब्लेम नाही.
रिॲक्शन होणारच नाही ना? गरम ह्याच्यामध्ये काही पोर करा किंवा अल्कोहोल जरी पोर केला तरी पण मेटलला.
येस येस, काहीच नाही, काहीच नाही. आपण प्रॉपरली याला यूज करू शकतो आपल्या ह्याच्या फूडसाठी, त्याच्यासाठीच.
ओके.
आणि हे लॅब टेस्टेड आहे, हे मी तुम्हाला सांगितलं आहे.
ओके, सर्टिफाईड आहे.
पाहिजे तर मी आपल्याला ह्याला कार्ड पण दाखवते. हां, ninety nine point nine percent ह्याचा आहे रिझल्ट.
सर्टिफाईड आहे. okay.
आता हा ग्लास आहे, ग्लासमध्ये पण आपला सेम आहे.
तर हा
टू पीस सेटमध्ये आपला सात हजार रुपये एम आर पी आहे. सिंगल घ्यायला गेले त्याचा पण तीन हजार रुपये एम आर पी आहे.
म्हणजे Half half price.
Half, yes, Half price आहे त्याची.
बरोबर.
ह्याच्यामध्ये वाईन ग्लासमध्ये पण आपला पाच हजारवाला आहे, टू पीस सेट आहे.
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये चॅम्पियनमध्ये पण पाच हजार रुपये M R P आहे, टू पीस सेट. जसं आपण क्वांटिटी वाढवत गेलो त्याची प्राईस तशी वाढत जाणार.
ओके. वाढत जाणार.
येस,
तर हे खूप रॉयल आणि शाही असे आहेत. तर या तुम्ही गिफ्टिंगसाठी इथे देऊ शकता कोणालाही, तुमच्या जे जवळचे एकदम जिवलग आहेत त्यांना. नक्की या आणि या शॉपला व्हिजिट करा. तर दीदी प्लीज इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट सांगा.
इथला ॲड्रेस आहे प्रभात किचन, खडकपाडा, सिनेमॅक्सच्या समोर प्रभात किचन.
बरोबर, म्हणजे लँडमार्कच प्रभात किचन आहे आणि सिनेमॅक्स.
हा हा तुम्ही आता ह्याच्यामध्ये म्हणजे समजा ना आपण बाय कार येतोय, गाडी येतोय डायरेक्ट.
आणि कल्याण ईस्ट की वेस्ट हे सांगा.
हा वेस्ट.
वेस्ट आहे, बरोबर ना?
Yes,
आणि आपल्या शॉपचं इथलं प्रॉपर टायमिंग काय असतं?
proper timing eleven to nine.
आणि बंद कुठल्या दिवशी असतो शॉप?
Monday Monday आपला क्लोज असतो.
मंडेला क्लोजच असतो ना?
Yes.
Okay, thank you ma'am.